आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम.
Pandharpur तालुक्यातील कौठाळी या ठिकाणी भीमा नदीच्या पात्रात PravinNagre या शिल्पकाराने तब्बल 16 फूट उंच असणाऱ्या हत्तीवर अंबारीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची स्थापना केली आहे.
गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की नमो पार्वती पतये.
अनोख्या पद्धतीने शिवजयंती साजरा करण्याच्या दृष्टीने भीमा नदीच्या पात्रामध्ये तराफ्यावर हत्ती उभा करून अंबारीमध्ये शिवाजी महाराजांची मूर्ती बसवली आहे. विशेष म्हणजे हत्या आणि शिवमूर्ती हे पूर्णपणे फायबरचे असून शिल्पकार PravinNagre यांनी स्वतः तयार केले आहे. भीमा नदीच्या मधोमध असणाऱ्या या हत्तीवरील अंबारीतील शिवाजी महाराजांच्या मूर्तीबद्दल सध्या सर्वत्रच कुतूहल निर्माण झाले असून अनेक शिवभक्त हे पाहण्यासाठी गर्दी करत आहेत.
हर हर.